नमस्कार, आजची ही व्हिडिओ योकपट्टी ब्लाऊज मेजरमेंटची दुसरी व्हिडिओ असणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या पुढच्या भागाचं मेजरमेंट, योकपट्टीचं मेजरमेंट आणि मागच्या भागाचं मेजरमेंट बघितलं होतं. या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या भागाचे टक्स, मागच्या भागाचे टक्स, बाही मेजरमेंट आणि पेपर कटिंग बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपल्याला पुढच्या भागाचे टक्स काढायचे आहेत. पुढच्या भागाचे टक्स काढताना आपल्याला ते योकपट्टीच्या वरती काढायचे असतात. तर इथे मी नवीन पॉइंट्स म्हणजेच अल्फाबेट्स घेतले आहेत, ते मी तुम्हाला एक्सप्लेन करते. इथे बघा, AB 30 छातीपर्यंतच्या सर्व ब्लाऊजसाठी 3.5 इंच, 30च्या पुढील छातीच्या मापासाठी 4 इंच. इथे छाती आहे 36, 36च्या मापानुसार AB Tux point येईल 4 इंच. ठीक आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे बस्ट पॉइंट. ओ बिंदू बीच्या समोर शोल्डरच्या रेषेवर काढायचा आहे. OE 12.5 उंचीपर्यंतच्या सर्व ब्लाऊजसाठी 9.5 इंच, 12.5 पेक्षा जास्त उंचीच्या ब्लाऊजसाठी 10 इंच. इथे आपली उंची आहे 13, तर 13च्या उंचीनुसार OE bust point येईल आता इथे 10 इंच. ठीक आहे. आता आपल्याला बघा बी आणि ई सरळ रेषा जॉईन करून घ्यायची आहे. ठीक आहे. त्यानंतर CB 0.75 inch आणि BD 0.75 inch आणि हे तिन्ही पॉइंट आपल्याला असे जोडून घ्यायचे. ठीक आहे. इथे बघा, हा जो ई पॉइंट आहे ना, तिथून आपल्याला सरळ अशी टेप लावून घ्यायची आणि साधारण 3 इंचाच्या अंतरावर मार्क करायचं आहे आणि त्याला नाव द्यायचं आहे एच. तसंच या साईडला आपल्याला अशी क्रॉस टेप लावायची, साधारण 2 इंचाच्या अंतरावर मार्क करायचं आहे आणि त्याला नाव द्यायचं आहे एफ. तसंच या साईडला सुद्धा आपल्याला 2 इंचाच्या अंतरावर मार्क करायचं आहे आणि त्याला नाव द्यायचं आहे जी. ठीक आहे. तर जी, ई, एफ, एच या चारही पॉईंटमधलं अंतर आपल्याला 2 2 आलं पाहिजे. ठीक आहे. आता इथे टी आणि व्हीचा सेंटर काढायचं आहे, त्याला नाव द्यायचं आहे आय आणि आय पासून खालच्या साईडला पाव इंचाच्या अंतरावर टेप लावायचा आहे, त्याला नाव द्यायचं आहे जे आणि जे पासून खालच्या साईडला परत पाव इंच द्यायचं आहे आणि त्याला नाव द्यायचं आहे के आणि हे पॉईंट असे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला इथे बघा, हा जो पी आहे ना, PS, तो आपल्याला 2 किंवा 2.5 इंचाचा घ्यायचा आहे. इथे मी 2.5 इंच घेतलाय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे घेऊ शकता. तर इथे जो हा एस आहे ना, एस पासून आपल्याला खालच्या साईडला पाव इंच घ्यायचं आहे आणि आर पासून खालच्या साईडला परत पाव इंच घ्यायचं आहे, त्याला नाव द्यायचं आहे क्यू आणि हे तिन्ही पॉईंट असे जोडून घ्यायचे. आता इथे बघा, हा जो एच आहे ना, तिथून आपल्याला इथे मुंडाच्या कोनात पॉईंट करून घ्यायचं आहे, त्याला नाव द्यायचं आहे एम. ठीक आहे. मग एम एल पाव इंच आणि एम एन पाव इंच आणि हे तिन्ही पॉईंट असे जोडून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपण पुढच्या बॉडी भागाचे टक्स घेत असतो.
आता आपण पाठीमागच्या भागाचे टक्स कसे काढायचे ते बघूया. पाठीमागच्या भागाला एकच टक्स असतो, त्याचे पॉइंट्स मी इथे दिले आहेत, ते मी तुम्हाला एक्सप्लेन करते. इथे बघा, PX 30 छातीपर्यंतच्या सर्व ब्लाऊजसाठी 3.5 इंच, 30च्या पुढील छातीच्या मापासाठी 4 इंच. इथे छाती आहे 36, 36च्या मापानुसार PX Tux point येईल 4 इंच. आता बघूया टक्स उंची. XU 12 उंचीपर्यंतच्या सर्व ब्लाऊजसाठी 4.5 इंच, 12 उंचीच्या पुढील ब्लाऊजसाठी 5 इंच, 14 उंचीच्या पुढील ब्लाऊजसाठी 6 इंच. इथे ब्लाऊजची उंची आहे 13, त्यानुसार XUची उंची घेतली आहे मी 5 इंच. ठीक आहे, तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार उंची घेतली तरी पण चालू शकते. तर आता बघा इथे WX अर्धा इंच, XY अर्धा इंच आणि असे हे पॉइंट्स आपल्याला जोडून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपण पाठीमागच्या बॉडी भागाचे टक्स घेत असतो. आता आपण बघणार आहोत बाही मेजरमेंट. इथे मी पॉइंट्स दिले आहेत ते मी तुम्हाला आता एक्सप्लेन करते. इथे बघा, AL बंद भाग बाही उंची अधिक 2 इंच. इथे बाही उंची आहे 4, त्यामध्ये मी 2 इंच ॲड केलं तर टोटल पूर्ण उंची मिळते आपल्याला 6 इंच. तर ए आणि एलचं माप मिळालं आपल्याला 6 इंच. ठीक आहे, आता आपल्याला बघायचं आहे ACचं माप. आता इथे ACचं माप छातीच्या मापानुसार घ्यायचं असतं. इथे छाती आहे 36, 36चा चौथा भाग येतो 9 इंच, त्यामध्ये मी 1 इंच ॲड केलं तर ACचं टोटल पूर्ण माप मिळालं 10 इंच. तर आता इथे बघा, AL हे जे माप आहे ना ते आपल्याला C आणि एनच्या इथे घ्यायचं आहे आणि A आणि सीचं माप आहे ना ते आपल्याला L एनच्या इथे घ्यायचं आहे आणि हा बॉक्स आपल्याला असा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हात शिलाईची मार्जिन सोडायची आहे. तर इथे बघा, LI 2 inch, NK 2 inch आणि आय आणि के ही लाईन आपल्याला अशी सरळ जोडून घ्यायची. आता आपल्याला बघायचं आहे दंडघेर. IJ दंडघेराचे निम्मे माप 2 इंच. इथे दंडघेर आहे 12, त्याच्या निम्मे येतात 6, त्यामध्ये मी 2 इंच ॲड केलं तर आय आणि जेचं माप मिळालं 8 इंच. ठीक आहे, आता आपल्याला एल आणि एम बघायचं आहे. इथे दंडघेर आहे 6, त्यामध्ये मी 2.25 इंच ॲड केलं तर एल एमचं माप मिळालं 8.25 इंच आणि ही लाईन आपण जे आणि एम असा क्रॉस जोडून घ्यायचा आहे. तर आता बघूया आपण मुंडा खोलीचं माप सी आणि डी. मुंडा खोली ही आपल्याला छातीच्या मापानुसार घ्यायची असते. इथे मी तुम्हाला चार्ट दिलाय, तिथे तुम्ही बघू शकता छातीच्या मापानुसार मुंडा खोलीचं माप येतं 3 इंच. ठीक आहे, तर सी आणि डीचं माप घेतलं आपण 3 इंच. नंतर इथे जो आहे ना डी, तिथून आपल्याला समोरच्या साईडला टेप लावायचे आणि इथून इथे 1 इंचावर मार्क करायचा आहे. ठीक आहे, आणि हा डी आणि हा जे आपल्याला असा क्रॉस जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर यानंतर आपल्याला ए बीच्या इथे 1.5 इंचावर मार्क करायचा आहे आणि हा बी आणि ई सरळ असा जोडून घ्यायचा आहे.
तर आपल्याला बी आणि ईचा सेंटर काढायचा आहे, त्याला नाव द्यायचं आहे जी. त्यानंतर आपल्याला जी पासून वरच्या साईडला अर्ध्या इंचावर मार्क करायचा आहे, त्याला नाव द्यायचं आहे एच. आणि जी पासून खालच्या साईडला पाव इंचावर मार्क करायचा आहे, त्याला नाव द्यायचं आहे एफ. नंतर बी एच ई हे असं कर्व शेपमध्ये जोडून घ्यायचे. यानंतर आपल्याला खालच्या साईडने सुद्धा हा असा कर्व शेप जोडून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे आपण बाहीचं मेजरमेंट घेत असतो. आतापर्यंतचे जे मेजरमेंट आपण घेतले आहे ते मी इथे पेपरावर काढले आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण पुढच्या आणि मागच्या भागाचे एकत्र कटिंग करणार आहोत, कारण इथे मी मागच्या भागाचा मुंड्याचा कर्व शेप इथे घेतला आहे. आता कमरेपासून जी कटिंगची सुरुवात करायची आहे ती मागच्या मुंड्याचा कर्व शेप घेऊन अशी कटिंग करायची आहे. अशा प्रकारे आपला पेपर कटिंग करून तयार झाला आहे. तर आता इथे बघा, हा आपला झाला पुढचा भाग आणि हा ओपन केल्यावर हा या साईडचा येतो पाठीमागचा भाग. आता आपल्याला इथून कटिंग करून घ्यायचा आहे. आता इथे बघा, हे मधून कटिंग करून झाला आपला, तर हा मागचा भाग आपण बाजूला ठेवूया आणि पुढच्या भागाचा आपण कटिंग करून घेऊया. तर आता इथे आपल्याला ही योकपट्टी आहे ना ती अशा प्रकारे बाजूला काढून घ्यायची आणि हा जो मुंड्याचा शेप आहे ना तो आपल्याला कटिंग करायचा आहे. ठीक आहे. तर इथे बघा, मी योकपट्टीचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि पाठीमागच्या मुंड्याचा शेपही मी कटिंग करून घेतला आहे. ठीक आहे. आता मी ही योकपट्टी बाजूला ठेवते आणि पुढच्या गळ्याचं कटिंग करूया. तर इथे बघा, पुढच्या भागाचं आपलं कटिंग करून झालेलं आहे. तर आता आपल्याला मागच्या भागाचं कटिंग कसं करायचं ते बघूया. तर इथे बघा, हा मी इथे पाठचा बॉडी भाग घेतलाय. इथे राईट साईडला मागच्या भागाचं मेजरमेंट बघू शकता, तेच मेजरमेंट आपल्याला या पेपरावर घ्यायचं आहे. चला तर मग आपण हेच मेजरमेंट आपण पेपरावर पटकन टाकून घेऊया.
तर इथे बघा, मागच्या भागाचे मेजरमेंट पेपरावर घेतले आहे. तर इथे जी ही मार्जिन सोडली आहे ना ती आपल्याला कटिंग करून टाकायची आहे, कारण ही मार्जिन आपण पुढच्या भागाच्या हुक लूप पट्टीसाठी घेतली होती. आणि तसंच ही जी खालची लाईन आहे ना ती सुद्धा आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर हा गळा सुद्धा आपल्याला कटिंग असा गोलाकार करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि हा जो टक्स आहे ना तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेतलात तरी चालेल, हा मी माझ्या आवडीनुसार घेतला आहे. तर चला तर मग आपण हे तिन्ही भाग कटिंग करून घेऊया.
तर इथे बघा, आपल्या मागच्या बॉडी भागाचं कटिंग तयार झालंय. तर आता आपल्याला बघायचं आहे बाहीचं कटिंग. ठीक आहे, तर हे बघा, आधीच मी बाहीचं मेजरमेंट पेपरावर घेतलं होतं. तर आता कटिंग करताना आपल्याला वरच्या साईडचा जो कर्व शेप आहे ना तिथून आपल्याला कटिंग करायचंय.
तर अशा प्रकारे आपण बाहीचं कटिंग करत असतो. ठीक आहे, तर इथे बघा, हा जो पुढच्या भागाचा पाव इंचाचा कटिंग आहे ना तो मी तुम्हाला डायरेक्ट कापडावर कसा कटिंग करायचा हे दाखवेन. तर आपण या सगळ्याचे पेपर कटिंग परत एकदा बघूया. ठीक आहे, तर इथे बघा, हा आहे आपला पुढचा भाग, त्याचीच ही आहे योकपट्टी, हा आहे पाठचा बॉडी भाग आणि ही आहे बाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण पेपर कटिंग करत असतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कापड कटिंग आणि स्टिचिंग. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.